अख्खं गाव अचानक बंद करण्यात आलं गावकरी एकत्र जमले व्यापाऱ्यांनीही आपली दुकानं बंद केली आणि गावात शिक्षुकाड पाहायला मिळाला आणि हे सर्व घडलं ते शेतकऱ्यांसाठी सेनगाव तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांचं सिंचन विहीर आणि गोठ्याचं अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर का पडत नाही हे विचारण्यासाठी काही जण हे गेले होते क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष गजानन कावरखे प्रवीण मते प्रहारसे विजय वानखेडे हे सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनाच्या दिवशी सेनगाव येथील पंचायत समिती कार्यालयात गेले तिथे पंचायत समिती कार्यालयातील एकही कर्मचारी उपस्थित नव्हता तसेच संविधान दिन साजरा केला नाही असा आरोप करत तिघांनी फेसबुक लाईव्ह देखील केलं ला होतं त्यानंतर गजानन कावरखे प्रवीण मते प्रहार संघटनेचे विजय वानखेडे या तिघांवर सेनगाव पोलिसात शासकीय कामात अडथळा आणणे आणि अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला हे गुन्हे मागे घेण्यात यावेत यासाठीच गोरेगाव येथील व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवून या घटनेचा निषेध केला तर गावातील लोक शेतकरी व्यापारी यांनी बस थांबा परिसरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या पुढे आंदोलन करत जोपर्यंत हे सर्व गुन्हे मागे घेतले जात नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा इशाराच आंदोलनकर्त्यांनी दिला जे सेनगावचे पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आहेत त्यांनी जी खोटी तक्रार दिली या खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या त्या खोट्या तक्रारीची शहानिशा झाली पाहिजेत आणि त्या ठिकाणी त्यांनी जर ही खोटी तक्रार दिली असेल तर त्यांच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे शेनगावच्या पंचायत समितीमध्ये भ्रष्टाचाराचा काळोख झालेला आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कामं होत नाहीत सामान्य ग्रामस्थांची कामं होत नाहीत ही कामं होणं सुद्धा अपेक्षित आहे या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी रस्त्यावर सकल मराठा समाज किंवा इतर सगळं सर्व समाज संघटना आम्ही या ठिकाणी बसलो होतो आणि या ठिकाणी जोपर्यंत गजानन कावरके असतील प्रवीण मते असतील किंवा विजय वानखेडे असतील यांच्यावरचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत तोपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवतोय आणि हे जे खोटे अट्रॉसिटी असेल किंवा इतर जे तीनशे चे खोटे गुन्हे असतील हे गुन्हे मागे घेणं अपेक्षित आहेत हे ये जर यांनी मागे घेतले नाहीत तर येणारा ना येणारा जे काही रविकांत तुकर असेल बच्चूकडू जे दहा तारखेला येणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी एसपी कार्यालयामध्ये जाऊन बसू त्यांनी सांगितलं की आम्ही या तक्रारीची पूर्णता शहानिशा करू आणि ही जर तक्रार खोटे असेल तर निश्चितपणाने आम्ही हे गुन्हे मागं घेण्यास म्हणजे आता ते कायदेशीर जे काही बाबी असतील ते पूर्ण करतीलच आमचे या ठिकाणी विधीतज्ञ आले होते ऍडव्होकेट योगेशराव योगेश खिल्लारी यांनी सुद्धा आपली बाजू मांडली आणि त्यांनी त्याच्यावर त्यांनी समर्थन दाखवलं म्हणून आम्ही आजचं जे आंदोलन आहे हे तात्पुरतं स्थगित करतोय जर येणाऱ्या काळामध्ये या गुन्हे हे जे खोटे गुन्हे आहेत हे मागे घेण्यात आले नाहीत आणि हे जे गजानन कावरके प्रवीण मते किंवा इतर जे सहकार्यावर जे गुन्हे दाखल झालेत याच्यावर कारवाई थांबली नाही ते येणारा उद्रेक हा मोठा असेल संघटनेचे गजानन कावर केवळ त्यांच्या सहकार्यावर जो खोटा अॅट्रॉसिटी गुन्हा तीनशे त्रेपन्न दाखल केला त्या संदर्भात गोरेगावांनी हा बंदचा हाक पुकारली हो सर्व शेतकरी कष्टकरी शेतमजूर मराठा बांधव या बंदमध्ये सहभागी आहेत आमची क्रांतिकारी शेतकरी संघटना यामध्ये सहभागी आहे जो खोटा गुन्हा दाखल झाला तो खोटा गुन्हा मागे घ्यावा यासाठी हा बंद या हाक आहे येणाऱ्या काळामध्ये जर हा गुन्हा मागे नाही घेतला तर या मात्र तीव्र आंदोलन करण्यात येईल तसं पाहिलं तर बीडिओ साहेबांनी दिवस साजरा करावाच पाहिजेत होता दा। संविधान दिवस हा तो त्यांच्याकुन कसा साजरा केला नाही त्याची पण सहानिशा पोलीस बांधवांनी करावी आणि त्यांच्यावर पण सुद्धा तो गुन्हा दाखल करावा अशी माझी विनंती आहे यावेळी पोलिसांनी हे ठेव आंदोलन मागे घ्याव्या आणि हाताळा फाटा येथे रास्ता रोको देखील करू नये अशी विनंती केली आणि त्यानंतरच आंदोलनकर्त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं तसेच आमच्या मागण्या मान्य न झाल्यास या पुढचं आंदोलन प्रहारचे बच्चू कडू आणि रविकांत तुपकर यांच्या उपस्थितीत तीव्र केले जाईल असा इशाराही देण्यात आलेला आहे त्यामुळे या आंदोलनाची चर्चा होते हिंगोलीहून फारुख शेख लोकमत या आंदोलनाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर राठवा यांनी हो सबस्क्राईब देखील करा